नमस्कार. पावसाळी भाजीत आपण आता भेटणार आहोत कंटोळीच्या भाजीबरोबर. ही कंटोळीची भाजी हे पावसात मिळते. ती जास्त करून सह्याद्रीच्या डोंगरात जंगलात वगैरे अशी मिळते आणि खूप पौष्टिक आहे. याचे औषधी गुण सुद्धा खूपच, प्रत्येक रानभाजी ज्या औषधी गुणांनी भरपूर आहेत तशीच ही एक भाजी. ही भाजी थोडीशी याला मातीवारी लागली असते, स्वच्छ धुवावी लागते. पण ही जर तुम्हाला मुतखडा हो, परत पोटाचे काही आजार हो, ताप, सर्दी खोकला यावर फार गुणकारी आहे ही भाजी. या भाजीमुळे इम्युन पॉवर वाढते. ही भाजी आहे ना कवळी असते, पण काही काही यांना ना बिया असतात, त्या काढून घ्याव्या लागतात. त्या जून असतात, त्या मग जेवताना खाताना तोंडाशी येतात. त्यामुळे या जून झालेल्या बिया काढून घ्यायच्या आणि भाजी चांगली बारीक चिरून घ्यायची. ही भाजी नुसती आत्ता कांद्यावर करते, पण यात वालाची डाळ, मग फणसाच्या बिया, या सगळ्या भाज्यांबरोबर ही भाजी चांगली लागते. वालाच्या डाळीबरोबर किंवा वालाबरोबर खूपच छान लागते भाजी. पण आता सध्या मी कांद्यावरच करते. ही भाजी आता मी छान बारीक कापून घेतली आहे. त्याच्याबरोबर मिरची फोडणीला, लसूण, कढीपत्ता, कांदा, खोबरं आणि गूळ. त्याचबरोबर फोडणीसाठी राई, जिरं, हिंग आणि मसाले. गॅस लावू, कढईत तेल घेऊ. तेल गरम झालंय, राई घालू, जिरं घालू, हिंग घातला, मिरच्या, कढीपत्ता. आता लसूण टाकू आणि लसूण थोडासा परतून घेऊ. लसूण परतून झालाय, आता कांदा घालू. कांदा छान गुलाबी होईस्तोवर परतून घेऊ. कांदा छान गुलाबी परतून घेतलाय. आता त्यात चिरलेली भाजी घालू.
ही भाजी काटकरणी बायका खूप आणतात, डोंगरावर चढून वगैरे त्या घेऊन येतात आणि पुण्याला जाताना किंवा लोणावळ्याला जाताना गाडीत नेहमी घेऊन यायच्या. आणि मी नेहमी पावसाळ्यात ही सुमारे 3-4 वेळा तर करायचेच भाजी. भाजी छान परतून घेतली. आता हळद, धणेपूड, पुन्हा थोडी परतून घेऊ. हा आमचा Raigadi masala आहे, हा आम्ही घरीच करतो. हा आमच्या इकडचा चौलचा स्पेशल मसाला आहे. खूप चांगली चव येते यांनी. हा जर मसाला तुम्हाला हवा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून कळवा, आम्ही तुम्हाला हा घरपोच देऊ. आता भाजी परतून झाली आहे, त्यात थोडंसं मीठ टाकू चवीनुसार, गूळ हा तर पाहिजेच, याने खूप छान चव येते भाजीला. हा गूळ ऑर्गॅनिक आहे. भाजी छान परतून घेऊ. ही भाजी शिजायला खूप वेळ लागत नाही, लगेच शिजते आणि थोडी कमी शिजली तरी छान कुरकुरीत लागते. थोडासा पाण्याचा हपका देऊ. आणि 5-10 मिनटं झाकून वाफ देऊ. 10 मिनटं झाली आहेत, उघडून बघू. वा, छान शिजली आहे भाजी. शिजली आहे. आता खोबरं टाकू त्याच्यावर.
थोडासा पाण्याचा हपका अजून देऊ. आणि आता ही भाजी आपली झाली आहे तयार. 2 मिनटं वाफ दिल्यावर ही भाजी आता वाढण्यासाठी तयार आहे. वरून कोथिंबीर पेरू. बाहेर मस्त पाऊस पडतोय आणि ही गरम गरम भाजी आणि ज्वारीची भाकरी, वा काय बेत आहे. ही भाजी तुम्ही नक्कीच करा, पौष्टिक तर आहेच आणि चविष्ट सुद्धा आहे. त्यामुळे तुम्ही ही भाजी या पावसाळ्यात 2-3 वेळा तरी करालच, ही माझी गॅरंटी आहे. भाजी कशी सुंदर आहे. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा.